हॅलो फ्रेंड्स, आंब्याचा सीझन चालू झाला की त्या आंब्यापासून काय बनवू आणि काय नको असं आपल्याला होतं. त्यातलीच एक रेसिपी म्हणजे आंब्याचा शिरा. स्पेशली मला ही रेसिपी खूप आवडते. अगदी आंब्याचा नैसर्गिक कलर असलेला हा शिरा चवीला तेवढा स्वादिष्ट, गोड, मऊ, लुसलुसीत असा हा शिरा बनतो. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, कोणालाही सहज जमेल. चला तर रेसिपी पाहूया. Welcome to my channel all in one Mansi. तर सर्वात आधी आपण पाहून घेऊया साहित्य. तर इथे मी एकाच आकाराच्या वाट्या घेतलेल्या आहेत, जेणेकरून जे साहित्याचं प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट येईल. तर एक वाटी रवा घेतलेला आहे, त्याच वाटीने एक वाटी आंब्याचा रस घेतलेला आहे, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, कारण आंबा चवीला खूप गोड आहे. जर थोडा गोड कमी असेल आंबा तर तुम्ही एक वाटीही साखर घेऊ शकता. पाऊण वाटी साजूक तूप घेतलेले आहे आणि अगदी दोन वाटी असं दूध गरम करून घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपण तुपामध्ये रवा छान भाजून घेणार आहोत. तर गॅसवर पॅन गरम करत ठेवलेले आहे. गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियमवरच आपल्याला हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. तर रवा आहे तो आपण तुपामध्ये छान खरपूस असा भाजून घेऊया. रवा छान फुलला पाहिजे. जवळजवळ तीन चार मिनटं आपल्याला हा रवा छान भाजून घ्यायचा आहे आणि भाजताना हा रवा आपल्याला ढवळत राहायचा आहे, जेणेकरून तो छान भाजलाही जाईल आणि लवकर भाजला जाईल. रवा जेवढा छान भाजला जाईल तेवढा आपला शिराही मस्त मऊसूत असा आणि स्वादिष्ट बनेल. तर पहा, इथे जवळजवळ दोन मिनटं झालेली आहेत. रवा हा फुलायलाही सुरू झालेला आहे, त्याचा कलरही चेंज व्हायला सुरू झालेला आहे. आणखीन एक दोन मिनटं व्यवस्थित असा छान भाजून घेऊया आणि त्यानंतर पुढची प्रक्रिया पाहूया. तर जवळजवळ इथे चार ते पाच मिनटं झालेली आहेत आणि रवा छान फुललेलाही आहे, त्याचा कलरही चेंज झालेला आहे. इथे आपला रवा आहे तो छान भाजून झालेला आहे. आता आपण यात टाकणार आहोत गरम दूध. जे दोन वाटी दूध घेतलं होतं त्यातलं निम्मं दूध आपण पहिला घ्यायचे आहे आणि रव्यामध्ये ते छान ऑब्झर्व होऊ द्यायचे आहे. व्यवस्थित ढवळून घेऊया, जेणेकरून रवा आहे ते दूध पटकन शोषून घेतं गरम असल्यामुळे. आणि हे मात्र लक्षात ठेवा, जेव्हा पण तुम्ही दूध ॲड कराल तर थोडं ते कोमट गरमच असलेलं पाहिजे, तर तो रवा आहे तो छान शिजला जातो. आता पहा, जवळजवळ ते दूध आहे ते सर्व लगेच रव्यामध्ये ऑब्झर्व झालेलं आहे. तर आता जे उरलेलं दूध आहे तेही आपण आता यात ॲड करूया. आता उरलेलंही सर्व दूध याच्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि आता ह्या दुधामध्ये पुन्हा हा रवा सर्व मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून अगदी दोन मिनटं आपल्याला हा रवा आहे तो छान शिजू द्यायचा आहे. तर इथे दोन मिनटं झालेली आहेत. दूध हे छान मिक्स झालेलं आहे रव्यामध्ये. रवाही म्हणजे बघा, आपला रवा छान शिजला गेलेला आहे, मऊसूत असा शिजलेला गेलेला आहे. दूध आहे ते रव्याने छान असं शोषून घेतलेलं आहे.
तर आता पुन्हा व्यवस्थित सगळं ढवळून घेऊया. मऊसूत असा शिरा हा म्हणजे रवा आपला शिजलेला आहे. आता या स्टेजला आपण यात ॲड करायचा आहे Mango रस म्हणजेच आंब्याचा रस. एक वाटी इथे आंब्याचा रस घेतलेला आहे. तुम्ही हवं तर आंब्याचा पल्प, Mango पल्प तोही तुम्ही ॲड करू शकता, पण रस घेतला तर तो शिऱ्यामध्ये लवकर पटकन मिक्स होईल आणि छान असा आपला रव्याला कलर यायला सुरुवात होईल. तर पहा, इथे कुठलाही तुम्हाला फूड कलर वगैरे एक्स्ट्रा यूज करायची गरज नाही, कारण आंब्याचा जो नैसर्गिक कलर आहे तो एवढा छान या शिऱ्यामध्ये येतो ना. आता हे सर्व ढवळून घेऊया आणि पुन्हा झाकण ठेवून आपण एक जवळजवळ एक ते दीड मिनटं याला वाफ आणून घेऊया, जेणेकरून जो आंब्याचा हा अर्क आहे तो आपल्या रव्यामध्ये छान असा उतरेल. तर इथे पहा, जवळजवळ दोन मिनटं झालेली आहेत. छान असा कलर या मिश्रणाला आलेला आहे. पहा, एकदम मस्त मँगोचा जसा नैसर्गिक कलर असतो तोच आपल्या या रव्यालाही आलेला आहे. तर पुन्हा एकदा व्यवस्थित सर्व ढवळून घेऊया. आता रवा चांगला छान शिजलेला आहे, त्यात मँगोही छान ॲड झालेला आहे. आता या स्टेजला आपण साखर ॲड करायची आहे. रवा पूर्ण शिजल्यानंतर सर्वात शेवटीच आपल्याला साखर घालायची आहे, जेणेकरून शिरा आहे तो खूप मऊसूत मोकळा मोकळा असा शिजतो. आता ही साखरही आणखीन एक ते दीड मिनटं आपल्याला अगदी पूर्ण विरघळून मिक्स होईपर्यंत शिजवायचं आहे. तर सर्व मिश्रण एकदा व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून एक मिनटं वाफ करून घेऊया. तर बस इथे जवळजवळ एक मिनटं झालेला आहे आणि पहा शिरा एवढा मस्त शिजलेला आहे, छान असा व्यवस्थित सर्व मिश्रण आहे ते एकदा व्यवस्थित ढवळून घेऊया. इथे तूप मी पाऊण वाटीच वापरलेलं आहे. तुम्हाला जर जास्त तूप आवडत असेल तर तुम्ही पूर्ण एक वाटीही तूप घेऊ शकता, पण पाऊण वाटीमध्येही हा शिरा खूप छान बनतो, अगदी मस्त मऊसूत असा शिरा हा बनतो. तर छान पहा, एकदम हलका फुलका असा रवा झालेला आहे. जेव्हा मी ढवळते त्याच वेळेला तुम्हाला दिसतही असेल. तर आता ह्याची चव आणखीन वाढवण्यासाठी पाव चमचा अगदी वेलची पावडर आणि थोडेसे ड्रायफ्रूटही इथे आपण ॲड करणार आहोत. पण वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. हे न मिक्स करताही हा आंब्याचा शिरा खरंच खूप स्वादिष्ट लागतो. पण तुम्हाला जर आवडत असल्यास तुम्ही थोडीशी वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त थोडे ॲड करू शकता. आता व्यवस्थित सगळं एकदा ढवळून घेऊया आणि गॅसची फ्लेम बंद करूया आणि छान असा मऊसूत स्वादिष्ट आंब्याचा शिरा आपला हा खाण्यासाठी रेडी आहे. तर पहा किती छान असा मस्त शिरा झालेला आहे. अगदी प्रसादासाठीही बनवू शकतो, सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकतो. खूप छान मस्त आंब्याचा अगदी जो रिअल जी टेस्ट असते, नैसर्गिक टेस्ट असते आणि कलर असते ती या शिऱ्यामध्ये येते. तर आता एक मूठ मारून घेऊया आपण त्याला सर्व करण्यासाठी. तर पहा मस्त त्याच्यावर थोडेसे ड्रायफ्रूट टाकूया आणि थोडासा आंब्याचा पल्प. मग आहे की नाही बनवायला सोपा आंब्याचा शिरा? रेसिपी व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि All in one Mansi या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.